श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. मनाचे श्लोक क्रमांक 45 चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की मनामध्ये विकार उत्पन्न करणारी स्थिती ज्याचे मनामध्ये नसते त्याची अवस्था काय असते याचे वर्णन समर्थ करतात. नसे अंतरी कामकारी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की मनुष्य प्राण्याच्या मनामध्ये विकार उत्पन्न करणारी कामवासना शिल्लक राहिलेली नसते, तो मनुष्य प्राणी विरक्त स्थितीमध्ये असतो. तसेच तो तपस्वी असून ब्रह्मचर्य पालन करीत असतो. ज्याचे मनामध्ये तमोगुणाचा लवलेशही शिल्लक राहिलेला नसतो, अशा प्रकारचा भगवंताचा भक्त या विश्वामध्ये धन्य होय असे समर्थ म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.